ला काय टेन्शन वाढू राहिले मला वाकील, जीव जोरायचं काम झालंय. हं? काय खरं नाही या जीवनामध्ये. काय आहे या लग्नाचा विचार करून करून फार डोक्याचे केस सगळं सुटले. काय खरं नाही भाऊ. हं? वय झालं आता, एक तर माझ्यापेक्षा लहान पोराचे लग्न झाले, त्याला खपा खपा पोरं झाले. हां, यायला काय त्याच्या तब्येती झाल्या पाहिल्या का, कामाला लागले बघ. आणि मी आहेच अजून लग्नाचीच वाट पाहतोय. हां, असं घावानच एखादं पाखरू बघ. हं? लोकांचे एकदा लग्न झाले का कोणी येत नाही आपल्याजवळ. हं.
काय चाललंय बाबूराव?
काय नाही बस
ला- लय निवांत बसलाय बा.
का ते नेवते भाऊ, हे बघ बा विष्णू झाडाखाली मग आता काय करतो?
हं? हं? विष्णू झाडाखाली बसलाय बा तू. हं? हा, मग बाकी काय म्हणतो?
काय नाही हो, चालू विचार डोक्यात सारखे.
लय विचार करतोय बा तू.
अरे लग्नाचा विचार करतोय, काय करतो?
अरे लग्नाचा विचार करतो, पण आता कुठं एकटा करू राहिला? जरा चार चार चौघाला सांगत चालायचं थोडं फार कुठं काही.
अरे पार केस गळून गेले बघ भाऊ, हे बघ पार नातवायला सांगितलं, गावालाही सांगितलं, को कोणीच काना करताना मरत नाही भाऊ, काय गरज नाही.
हं. गाव आपल्याच उलटे बा.
ज्याचा वजन त्याला उचलावं लागत आहे.
अरे तसा तू काय उपाशी नाही आहे.
मग आता उपाशी नाही, मग आता मग मी का काही घरी जेवतोच आहे ना.
दोन टाइम.
मी काय म्हणतो वाटे, ऐक ना, हे बघ आलो होतो चार दिवस झाले तेव्हा मागणं माझ्या घरी.
बोल ना. हं. हं.
तर तुला सांगू येतो नाही ना, त्याने पुरीला आणलं संग बरं का.
च्या. मग तू तर तुझ्या डोळे खालीवर झाले असतील.
हा बरं का, मा म्हातारे त्याने चांगले पैसे दिले त्या पुरीच्या हातात, पोहे बी खाऊ घातले. पण त्या पुरीने जाऊ मला पाहिलं ना, अहो डायरेक्ट तिच्या आई बापाला सांगू सुटली, नाही नाही मला नाही करायचं म्हणून लग्न, कारण वय दिसलं जास्त काय केलं ना.
हं. उठा इडून. हं.
आईला म्हटलं काय डोक्याला ताण झाला बा. तरी म्हातारा म्हटलं एवढे पैसे काल द्यायचे. हां
अरे तू जी हालत तीच माहीत चालू आहे, पण एवढा विचार मी नाही करीत. हा बाय, परमेश्वरान घडवलोय ना, कुठंतरी भेटणारच आहे.
मग तोही झाला नाही का अजून?
मग तुला का माहित नाही काय?
खरे मग आता आपण दोघंही ना असं काय पाप केलं रे गोट्या?
हं.
हां
आता काय करावा, शेवटी परमेश्वरालाच काळजी आपली.
हा ना
हं? तसं म्हणलं ना येईल आपल्याला, काय नाही, पण आपण यांच्या पुढं जाऊ, बाकीच्यांच्या पुढं. हे म्हणशी अरे यांच्या पाहिलं का आता तुम्ही बायका गावात लोकांच्या, अरे ते भांडत होते <laughs> मला जातं लवकर.
का ना? अरे ते जाऊ दे बाबा, ते बा भांडे का धुवायला लागणार आपल्याला.
आणि अरे पण आपल्याला अशी भेटेल ना, ते आईला म्हणशील खरंच बाबरावनी बायकोच आणली, ते पाहत राहतील.
हा अरे तवर त्याचे पोरं म्हातारे होतील तेव्हा आपल्याला पोरं का होतील?
वाहू दे ना. ते म्हणशील आईला ते आई म्हातारपणात मजा मारित आहे. हं?
हा बरोबर आहे.
हं?
तेव्हा मग आपण येऊ काठीवर मग आपण.
हं? अरे तुला काय माहिती काय गोष्टी लय राहते.
हा
बरं बाकी काय म्हणतो बोल.
बरं मी काय आणतो ते का रे गोट्या, मी काय आणतो त्या सगुण का पाय ना आपल्या जॉबला दे ना जुळून.
हं? बोल ना, बोल ना. हं. अरे माझं चालू आहे, पण थोडं प्रॉब्लेम होतो रे.
हा काय
तिची बहीण आडमध्ये ती बघ, मला पण ती.
कोणला? अरे मला पाय का तोला पाहतो आता.
अरे
आईला मी तिचा बोल हा
करू आपलं खान तुला दुसरं.
हा, दुसरं कोणता?
तुला काय करायचंय? तिला काय डोळा मारतो एवढा तू?
अरे सगुणीचं पाय रे तू, सगुण दिसायला लय भारी आहे.
तिचा नाद सोडून दे तू, नाद सोडून दे, अजिबात ते होणार नाही.
काय? अरे एक दिवस हा म्हणली तरी मला,
ती लोकांना हात म्हणणार आहे,
ती दबडे भरून आली होती एक दिवस.
ती हात म्हणती,
हा पण आली गावातच नाही मला.
तिला फक्त हे लागत आहे.
यायचं पैसा पैसा किती घे रे, पैशाला काय घेऊ मला तू?
हम्म?
पैशाला कोण कोंबड्या खातं?
काय बा
माणसाला सुख पाहिजे. हा मग काय विचारू काय?
देशील का हाय तेवढा? हम्म? तुला इकायला लागली इकायला सर्वच.
हा मला बाब्या म्हणते.
हा मग तिला सगुणा म्हणते, सोपी नाही ती.
हम्म. असं आहे ना सगळं ना भाऊ.
एकदा तिनं घेतलं ताब्यात का तोवर संपवलं सर्व.
हा हा का?
हम्म, त्यामुळे नादी नको लागू तिच्या, काय काम नाही ती एकदम अशी ती म्हणजे फक्त माणसाला फक्त कॅच करते.
मग सोडून देऊ का? नाही. हा बरं मी काय म्हणतो गोट्या, मी आज आहे ना सगुणाच्या दारावरून जाऊन पाहतो.
बोल बोल. हम्म. बिंदास एकदम
हा मला वाटतं आज तिचा भाऊ या जाणार होता, मला कळाले यावल्याला, बरोबर ना?
यावल्याला. हां
आणि तिची बहीण आणि तो.
हम्म.
हा मग आज जाऊ का डायरेक्ट डेअरी करू?
तू बिंदास, पण मला टच कर, नाही तर स्वतः डाव जर मारला ना तो मुस्काट फोडील, मग मग दुसरी खतम.
हां हां अरे अरे एखादाचं होऊ द्या आधी.
अरे एकाचं नाही पण विचारून कर, जर का मागं पुढं फॉल्ट झाला परत तू तुला काही सांगणार नाही, तुला देणार नाही, इकडून पुढं तू मासा बंद चुकला.
अरे माले तर अजून बोन, अरे गोट्या माले अजून बोनी नाही होईल रे बोनी.
काय आपण गेलो होतो एक दिवस तिकडं, मीच बोणी करून दिले.
अरे ते मरू रे तिकडल्या, हे असं चालू यायला पाहिजे रे.
मग मग ती येईल, मी आहे ना.
ए गोट्या, अरे मी काय म्हणतो, आपल्या गावात नवीनच पाखरू आले.
बोल ना. हा ना, मग
हा ओळखीचं नाही वाटत बरं कधी.
जाय ना पुढं रस्त्यावर थांब ना, ती विचार मारतो, विचार कुठं जायचंय ताई बाई आक्का बाक्का काहीतरी म्हण, नाही तर लगेच डायरेक्ट डिरिंग नको करू.
बरं मी काय म्हणतो, मी जाऊन पाहतो विचारू. हा हा मी काय तुला तुला तर माहिती, बरं तुला तर माहिती मा बोलणं कसं आहे.
ताई आका काय म्हणत आहे का?
ए ताय आका म्हणलं मग असं गोष्टी होत्या का?
आणि नवीन नवीन गावात आलंय मग काही काही असं काय काय म्हणणार तू मग?
ए बाई कुठे चालली, काय कोणाची मग पो पोरगी बनवू तिला.
बाई ती बाई किती म्हणजे बाई का मी अशी? हां ताई म्हणायचं, अक्का म्हणायचं.
ए पण माझ्याजवळ नाही यायचं पण मी माझ्या पद्धतीने म्हणा तिला बरोबर.
नाही मग जाय, तुला काय म्हणायचं मग जाय म्हण, जाय तू जाय, मी बसतो इकडं.
जाऊ का मग? पाहतो मग आता. झालं झालं
चाल एक तर ना मावशीला फोनही नाही केला. तिला म्हणले मी बरोबर तो घर सापडीत येते, तिला सरप्राईज द्यायचे, कारण मी ना लहान होते तेव्हा गेले होते, तशी काही तिच्या घरी जायलाच नाही. पण आता नेमका रस्ता विचारायचा कोणाला? एक तर ना या गावात कोणी दिसा नाही बी बाई. त्या तिला एक माणूस दिसतोय बाई, त्याला तरी विचारून पाहते. चाल बरं.
वाटलं काय पडा नाही काही पण पडली पडली. यो बाबू लय आंबट आहे मस्त, उन्हाळ्याचं आहे ना आंबट खायला पाहिजे.
हो काका,
हा
अं,
या ना इकडे ना, या या.
तुम्ही तुम्ही या गावचेच आहे ना?
हा या गावचेच का?
हा. अहो मला आहे ना ते मा मावशीच्या घरी जायचंय
हा हा हो, इकडे.
ना. बर का काका, मी ना मा मावशीच्या घरी चालले, पण या गावात नवीनच आहे ना, म्हणून म्हणले तुम्हाला विचारून तरी पाहावं.
हा बोला ना. हा मला पाहिलं मी, तुम्ही तुम्ही त्यात होता का?
हा ते तिकडून आलेले लांबून.
हा मी बघितलं ते एवढं.
हा हा.
म्हटलं कोण बाई दिसते म्हटलं, एवढं उन्हाची कुठं चालली बा.
अहो लय ऊन झालं, मला तर फार चक्कर ये सुटले.
थोडं बसत्या का सावली, बसत्या का?
हा नाही नाही काही नाही, नाही पाणी नका आता, उभंच बरं आहे.
पाणी बिणी प्यात्या का? हा
मला फक्त मा मावशीचं घर दाखवून द्या.
हा हा.
हा
आणि मा मावशीचं नाव काय तुमच्या?
अं, मावशीचं नाव आहे ना फशी.
फशी?
हा फशा, फशाबाई अं, घालपांडे.
ते गालपांड्याची फशीच ना?
हा तुम्ही ओळखीत आहे का?
अहो पण आणि बाप्पा आता गावातली ती. बरं मी काय आता बाई, तुमची ती फशा बाई आहे ना मावशी, तिला मी चांगल्यापैकी ओळखीतोय.
हा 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 ना.
हा
हा हा बरं झालं बाई, तुम्ही देवासारखे भेटले.
ती काही दिवस बाकी यायची कामाला.
काला? हा मा मावशीचं किती राष्ट्र नाही तुमच्या काला कामाला.
अहो तिचं आता चांगलं झालं, नाही तर पहिले बाकच येत होती.
हा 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 पहिली गरिबी होती तिची जराशी.
हा
हा तुमच्या काला यायची?
शेती काम करायला.
हा तुम्ही शेतकरी का मोठे?
पाच हे सगळं मावालाच नाही आणि त्या ते बिल्डिंग मावाली आखी.
हा का? हा ते दिसतंय तुमच्या टोपीवरून, शेतकऱ्याचं माणसाचा कसा रुबाबच राहतो.
हा रोबाबच राहतो परत. हा
हा मग आता तुम्ही मा मावशीला ओळखीतेच?
पण मावशी तर आली ना बाई, तुला सांग का, जायला रस्ता लय अवघड आहे.
हा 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 का?
तुझी मावशी ना पहिली गावात राहत होती, देवळा पुढे घर होत, तुला काय आठवत नसेल?
हा अं, नाही मी त्या घरी नव्हते गेल, मी लय लहान होते तेव्हा येल होती.
नाही ना? हा मग ते देवळा पुढे घर होत, ते पण मळ्यात बांगला बांधला, मळ्यात बांगला बांधला त्यांनी.
हा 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 हा
पण जायला लय रस्ता अडचणीचा बाई, इतक्या दाट जंगल आहे, लय जंगलात राहते, खाल्ल्या रानात राहते.
हा हा का? खाल्लं राहणार. मग तुम्हाला तिचं रान माहिती आहे?
आणि मग आता मग आम्ही किती वेळेस त्यांच्या बाहेर घर भरणीला गेलो, परत तिचा सासरा वारला तेव्हा दावायला गेलो.
हा तिचा सासरा वारला होता.
हा अहो मी त्या खोलदरीत जात रस्त्यावर आहे ना, डायरेक्ट मध्ये घुसलो तर खोल वाटणार.
हम्म. कुठं? ते मावशीच्या घरी जायला का?
हा घरी जातो ना, लय रस्ता अडचणीचा.
म्हणजे दरी आहे का तिथं?
हा एवढी एवढी पाऊल वाटे, त्या पाऊल वाटेवर पाय सरकला ना जसं पुढे पडलं.
हा हा. मा नाव शांत आहे.
हा तेच मी ते विचारलं.
हा हा हा
शांत नाव तुमचं? बरं का शांत बाई, तुमच्या मावशीच आहे ना, काय सांगा, मी इतकं मोठं सहकार्य करेल तिला, मी लवकर करेल तिला.
हा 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 ना. हा का?
हा
हा हा.
तुमची मावशी आहे ना इतकी दाट जंगलात राहते का काही मापच नाही हो.
हा हा ना. हा हा हा
अहो लय वखत गेलो मी तिच्याकडं. अगं ती जेव्हा मी पाहिलं मी तिला डायरेक्ट म्हटलं तुझ्या मावशीला, अगं फसे, अगं हे जंगल तोडून टाक, काढून टाक, साफसफाई कर.
काय हं.
हा
म्हणजे काय नेमकं?
अहो इतकी दाट जंगलात राहते ती. शांताबाई तुझी मावशी आहे ना लय दाट जंगलात राहते.
हा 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 ना.
हा चौकून जंगल आहे आणि मध्ये मावशी राहत तावली.
हा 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 का? हा हा
एवढ्या अडचणीत का बरं राहते काय?
काय माहित आता, मी पहिल्यांदा चालले तिच्या घरी.
अरे एक दिवस गेलो होतो मी तिच्या का, मग ती जेव्हा मी पाहिलं ना, पाहिलं तिला म्हणलं अगं फसे एवढं जंगल दाट ठेवलंय तो, हा तुला साफसफाई का काढता येत नाही का गं?
हा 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 हा
ती म्हणा अहो मला सवडच कुठे,
हा तिला कामाचा व्यापच तेवढा राहतो.
अहो काम आहे मरणाचे.
हा मग शेती लय तिच्यावाली.
हा
हा तिला आमच्याकडे यायला टाइम भेटत नाही, शेवटी मीच आले तिच्याकडं.
आणि मा तिला तर बाक यायला कधीच आता वेळ भेटत नाही, स्वतःहून मला जावं लागत कामाला सांगायला.
काला? हा मग तुम्ही जाता तिच्याकडे, मग तुम्हाला घर माहितीच असेल.
जातो कधी मध्ये. हा मला माहिती आहे ना.
हा हा
हा. पण तू लय खोल्याच्यात राहते बाई.
हा ना.
तुला सांगतो एकदा जेव्हा गेलो जेव्हा मा पाय सरकला जेव्हा मधीच गेलो डायरेक्ट.
हा ना.
हा सटकन जा.
सटकं नाही का तिला?
काय झालं माहिती आहे शांता, जेव्हा एक पाऊल ठेवला आणि मध्ये घुसायचा टाईम गेला आणि पाय सटकला आणि डायरेक्ट तो मावशी मध्येच घुसलो
हा हं. हा हा कुठं?
मध्ये.
घरात?
हा मावशीच्या घरात.
म्हणजे तिला काय सटकन होती का?
हा काहीतरी पाणी सांडलं असेल,
हा तिचे पोरं लय त्रास देत राहते.
नातू तिचे नातू, मग ते पाणी सांडलं असेल.
हा हा
आता मी काही येणार लोक लावा का नाही, आता उमऱ्यातून पाय ठेवला फक्त.
हा हा हा
अहो जा पाय ठेवला जसा घुसलो ना मधी मावशीच्या घरात आल्या.
हम्म हा म्हणजे तुम्ही सटाकले बरं झालं, डोक्यावर नाही पडले.
पण जा दे मावशी. हा मी दोन्ही पडलो.
हा नाही तर जाग्यावर गेल्या.
हा नाही मग तिला मी सांगितलं एवढं पुढे येणार नाही आता, कारण की असे दाट जंगलात राहते ती.
हा हा तिचे तिकडे ते आळ आहे ना पाण्याचं जवळ, मग ते पोरं सारखे पाणी सांडीत राहते.
हा अगं पण ते पटेल पाहिजे तो मावशीला, कसं स्वच्छ राहावा, आपल्या टापटीपणा पाहिजे, कोणी येतं जात पाहिलं.
हा बरोबर. बरं जाऊ द्या तुमचं ते पोतीचं पुराण नका सांगू मला.
हा बस चाल, तो काय म्हणणे मला सांग,
अं, मला ना रस्ता दाखवा बरं काका तुम्ही.
तुला जायचंच आहे का मावशी तो आल्या?
हा मग.
पण मग आता तुला मग मलाच न्यावं लागेल दाखवायला.
नाही नाही तुम्ही नका येऊ, मला फक्त रस्ता सांगा, मी जाते बरं.
नाही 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 तू नवीन आहे बाई, आमच्या गावात आली, तुला तू मावशी काय गाव असणार नाही.
हा हा हा
मी पाहिलं तुम्ही काय तो तुम्हाला बरोबर नेतो मी, चला. हा चला भाऊ.
बरं चला चला. लय लांब नाही ना हो?
अहो लय लांब आहे.
लांब आहे मग कसं काय जातो?
हा आता पाय पाय जावं लागेल, गाड्या गोड्या जाते ना तिला.
हा का? बरं चला.
चला चला तुम्ही माझा चला चला. तो लय लांब येणं केलं मावशी का तो?
बाई हा ते ना लय दिवस झाले मावशीला भेटेल नव्हते, मग म्हणले चला आता भेटून तरी जावा, पण बरं झालं तुम्ही द्यावा आणि भेटले.
हा तो नवरा काय करतोय?
किती लांब आहे हो आज?
हो लय लांब आहे.
हा का?
हा.
बाई, लय जंगलात आहे हो तुमची माई मावशी.
ते मावशी ना बाई आता काय सांगावा तरी तिला.
मला तिला फोन केला तर ती मला न्यायला येईल, पण मला तिला सरप्राईज द्यायचंय म्हणून अचानक चालू.
हा. हा तू दे सरप्राईज दे तिला.
हा
पण अगं तिला तेव्हाच म्हणलं घर पडलं ना गावातलं, म्हणलं अगं तो घर यायला पाहून रावलेलं लांब जाशील तू, काय गावासणार नाही तो नातवायकाला.
हा हा हा
हा आणि तुझी मावशी अशी अडचणीत जाऊन बसली.
हा तेच ना.
हा
हा ना, आता काय मला तर ना लय थक.
बरं आता थोडंसं थकवा आलाय तुला, थोडं सावलीला बसते का?
हा ना, हा ना, चालेल.
चालेल म्हणजे तो मिळते मला, तोही मावशी भेटणं होईल ना परत.
हा
तो मिळते.
आई लय लांब आहे हो.
लय लांब आहे आता काय सांग, ऊन लय झालं. बरं मी काय म्हणतो, थोडीशी बस सावली जाऊ जात आपण बस.
हा हा
का नाही लागली मला, तोमुळे मला तकलीफ झाली ना, तर मी शेवरच जात नाही तो मावशी माहिती का, तोमुळे आता मला तुला काय ताण आहे.
इथं बसायला जागा नाही हो. हा
बस
इथं लय अडचण आहे हो.
बरं आपल्याला काय करायचं, बस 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 ये. I I I बरं मी काय तो मावशीला काही वाटत नाही का रे
काय
एवढं लांब राहून? हं?
बरं तुम्ही मला इकडं खायला बसवलंय, चला ना.
अहो, जाऊ ना, जायचंच आहे ना आपल्याला, जायचंच आहे ना.
हा हात काल ठेवू राहिले?
म्हणजे अहो तुम्हाला मी संघ घेऊन चालू आमच्या मावशी.
हात काढा. हा पण संग चालेल, पण मग तुम्ही हा थोडे लांब बसा ना तुम्ही.
हे किडूक होतं किडूक. हम्म. मग आता लांबच आहे ना, मग आता उन्हात बसू का मी?
हा
उन्हात बसू का सांगा? आता तुम्ही महापुरुषावर चाललाय ना तुमच्या मावशी का?
हा ना.
हा
आई इकडं मकाचं मला ना लय कसं लोर राहिलं.
काहीच नाही होत आम्हाला, गपची बसा गडीवर, थोडंसं ऊन खाली होत्या मग जाऊ आपण. हा मग काय माहिती कसं काय चालू आहे तुमचं?
हा
तुला पोरं सर किती?
मला दोन पोरं आहे.
तुला शाळा जाता का?
हा
हा
पहिलीला एक, दुसरीला एक.
येतं का एखादं?
हा नाही नाही पेत नाही, एक पहिलीला एक दुसरीला एक.
मग हा हा म्हणजे वर्ष वर्षाला झाले का?
हा तुम्हाला किती? हा तुम्हाला किती झाले?
म्हणजे पहिले दुसरे जाते म्हणलं. मला चार आहे ना, चार.
चार पोरं आहे. बरीच प्रगती करेल.
मी काय दम नाही काढला, काय सांगते माय बायको म्हणे आपल्याला ना एकदा दोन चार रोजच म्हणा, मग सट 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 हाणून दिले आणि त्याच्यावर बंद करून टाकले.
हा हा ना. हा हा बरीच प्रगती आहे काय तुमची?
हा मग काय काय कवाय तरी काय होणारच आहे ते.
हा
याला वारसदार पाहिजे ना इष्ट केला एवढ्या.
हा
हा हे नाही तर लोकांची दर होती ना फुकाट, कष्ट आपण करायचे.
हा ते ते बरोबर.
आणि मग तुम्ही का एवढं दोनच मध्ये थांबवलं का?
नाही
तुम्हाला कळलं का होते
हा मला ना लय त्रास व्हायचा डिलेवरीला.
काय अहो तुम्ही मा का जर आले असते ना, आता काय सांगा
हा पाला
डिलिव्हरीला
मग तुम्ही काय डॉक्टर आहे का?
आमच्याकडे डॉक्टर लय बरी.
हा का?
हो तुम्ही तुझ्या मावशीला म्हणलं फोन करून तर तिने सांगितलं तुझ्या मावशीनं.
हा हा काय? हा
दादा पण तुमचा रंग रूप आणि ते पाहून मला लई महाराज बसले होते शपथ.
हा का? हो काय बोलू राहिले काका तुम्ही?
म्हणजे अरे अहो तुम्ही काका नका बरं मला, माझं नाव बाबूराव आहे.
मग काय म्हणा? हा तुमचं बाबराव असं नाही तर काय असं, पण इकडं तुम्ही मला म्हणा मावशीचं घर दाखवतो ना, आता तुम्ही रंगरूपावर आले.
अहो तुम्हाला मावशी दाखवायची ना, असं दाखवायची ना.
हा अहो चला ना मा मावशीचं घर दाखवा.
अहो थांबा ना, ऊन झाले, बसा ना सावल्या, बसले ना सावलीला आता.
नाही नका बाई, मी जात.
बरं मी काय ऐका ना, तुम्ही मला ऐका ना, मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही लय बरं दिसते हो दादा,
हा हा काय? हो तुम्ही काय बोलू राहिले असे?
शपथ खोट नाही बोलत, मग तुम्हाला मी नाही आवडत. हो हो ऐका ना, ऐका ना, तुम्हाला यायचं ना मावशी का तुमचा?
हो सोडा मला. हा नाही नाही हो काका असं नका, मा सोडा मला नाही यायचं मा.
चल मी नेऊन घाल, चला चला नेऊन घाल, चला.
हा तुम्ही हात धरू नका बरं का, इकडं मला इतकं जड जड हो राहिली माझ्या छातीमध्ये.
काय होत आहे काय तुम्हाला? का ना का ना का ना होत तुम्हाला? फोन एक मला झाला का बरं?
हा हो
ऐका तुम्ही. हो काय काय झालं काय?
हो तुम्ही सोडा बरं का मला. हा नाही नाही काय झालं म्हणजे इकडं माझ्या अंगाला हात नका लावू. तुम्हाला मी चांगलं समजत होते, मा मावशीचं घर दाखवा, मी तुमच्या मावशीला लय ओळखीतो असं तसं, आणि तुम्ही तर मला इकडं बळजबरी करून आले माव.
अहो तुमची मावशी लय खोल याच्यात राहती.
हा राहू द्या जाऊ द्या, मी तिकडं जीव देईल त्या मावशीला.
नका हो नका, चला मी नेऊन घाल, चला मी येणार तुमचं.
अजिबात नाही नाही मा मागं येऊ नका बरं का, सारखा पण रस्ता नाही नाही मला जाऊ द्या, इकडून आहे ना रस्ता, हा मग सारखा तुमचा.
नाही नाही म्हणजे हा एकूण सरळ मी येतो ना सांगत.
नाही नाही तुमची काही गरज नाही मला. हो सोडा बरं का, नाही तेव्हा मी आता इकडं अर्धा अर्धा या बा सोडा बरं, सोडा मला.
मी काय हा काय मी मी तुला सोडायसाठी नाही हात धरला.
म्हणजे
हा तुला आता सोडणार नाही मी. तुला केव्हा धरू मी हे पाहत होतो का नवीन बाई आली म्हणून.
हा
हा
हो या बा मी इकडं अर्धा अर्धा करील बरं का, तुम्हाला सांगतो.
तू आरडा वारडा कर नाही तर काही कर, मी नाही घाबरत कोणाला.
हा मी मा मावशीला फोन करील बरं का, सांगतो.
तू मावशीला कर नाही तुझ्या काकाला कर. तुझी मावशी जर तुला सापडली ना तर पैन लाव. हा नाही सोडणार.
हो सोडा बरं का, या बा मी तुमचं नाव सांगेल बरं का मा मावशीला.
नाव बिव सांगायचं नाही काही.
हा सो हो सोडा.
हा चाल लवकर, ऐका जाय,
ऐ गं, कुणी आहे का इकडं?
सोडणारच नाही तुला आता. इकडं कोणी जाणार नाही तुला सुद्धा जंगलात आणलं मी.
हो म्हणजे इकडे जंगलात तुम्ही मला फसून आणलं का?
हा आणलं नाही, तुझी मावशी जंगलात राहत, इकडं कोणीच येणार नाही आता. हा तुला आता मी सोडणार नाही,
अहो तुमच्या पाया पडते, मला सोडा ना.
पाया पडू नको. मी काम झाल्याशिवाय सोडणार नाही आता, काम झाल्याशिवाय सोडणार नाही.
हा काच काम काच काम?
हा हा मावाला
या बाय तुम्ही मला सोडा नाही तो. कोणी आहे का?
नाही इकडं
कोणी आहे का? कोणी आहे का? ओ बाळा, ए बेल्या सोड ना. ए तो.
मायला इथे काय माता आवडत सुटली. बर तू जाते कुठं? म्हशीच्या बहिणीची पोर आहे तू, तुला सोडणार नाही मी. तू आता कुठं जाणार? तुला जर तुझी मावशी गाव असते ना तर पाहतो तो मागच येतो आता मी. चला आता.